आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
भारतातील पहिला शहीदी महाराष्ट्रात होणाऱ्या कार्यक्रमाची बैठक संपन्न. शीख समाजातील गुरुतेज बहादूर सिंग आणि 350 शहीदी सरदारांनी धर्मराष्ट्रासाठी आपलं बलिदान दिलं. त्यांच्या या बलिदानाची आठवण म्हणून महाराष्ट्र राज्य शासन तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भारतातील पहिला महाराष्ट्रातील नांदेड, मुंबई, नागपूर येथे होणाऱ्या शहीदी कार्यक्रमाची बैठक नाशिकच्या शीख समाज गुरु नानक नामदेव संघटनेच्या वतीनं दीपलक्ष्मी मंगल कार्यालय, हिरावाडी रोड, नाशिक येथे संपन्न झाली. या शहीदी कार्यक्रमाचा मुख्य उद्देश गुरु नानक नामदेव संगत विक्री बंजारा, लबाणा, शिंदी आणि मोहयाल या समाजाला गुरुतेज बहादूर सिंग यांच्याप्रती श्रद्धा असून या समाजाला एकत्र करण्याचे एक सामाजिक उद्दिष्ट म्हणून महाराष्ट्र राज्य शासन, बाबा रामसिंग आणि धर्मजागरण विभाग हे सामाजिक कार्य करत आहेत. या शहीदी कार्यक्रमाची माहिती नाशिकमधील सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी नाशिक येथे झालेल्या बैठकीमध्ये रामेश्वर नायक, पंजाब येथील आखाड्याचे अध्यक्ष मलखीत सिंग बाला, गुरुमुख सिंग, करमजीत सिंग, मिल्खा सिंग, मनजीत सिंग, रामसिंग बावरी, करणसिंग बावरी यांच्यासह शीख समाज गुरुनानक नामदेव संघाचे प्रतिनिधी, महिला बंधू भगिनी उपस्थित होते.
शेर ए पंजाब महाराजा रणजीत सिंह के बाद में सिख अंपायर वो एक आखिरी देश था कह लो जो भारतवर्ष हमसे पहले अंदर गुलामी की जंजीरों में जकड़ा हुआ था। लेकिन गद्दारी उन्हों की तरफ से समझो कुछ ना कुछ हुई। डोगरा भाइयों ने हमसे गद्दारी की, हमारी जड़ें काटी, बारूद की जगह हमें सरसों दे दी गई, तो हमारे जाबाज सिपाही लड़ते कैसे? फिर भी उन्होंने शहादत को अपनाया, ना कि हथियार डालने को अपनाया। सो इतिहास को पढ़ना पड़ेगा, बच्चों तक पहुंचाना पड़ेगा, तभी ही हमारा आगे आने वाला भविष्य साकार रहेगा। नहीं तो भारत के बाहर से हमेशा ही ये प्रयत्न हुए हैं कि हमें अलग अलग करके हमारे ऊपर राज किया जाए। और ये हिस्ट्री आज की नहीं बोल रहा हूं, वो आज भी वैसा ही रहा है। पहले आपको लालच
ਵੀਰ ਜੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵਾ, ਰਾਮੇਸ਼ਵਰ ਨੇ ਦੱਸਿਆ, ਇਹ ਆਪਾਂ ਰਲ ਕੇ ਕੰਮ ਕਰਨਾ, ਕੋਈ ਇਹਦੇ 'ਚ ਛੋਟਾ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਇਹਦੇ 'ਚ ਵੱਡਾ ਨਹੀਂ। ਕਿਉਂਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਮੈਂ ਵੀ ਗਲਤੀ ਕਰਾਂ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰਾ ਕੰਨ ਫੜ ਕੇ ਮੈਨੂੰ ਸਿੱਧਾ ਕਰ ਸਕਦੇ, ਹੱਕ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਪੂਰਾ। ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਬਜ਼ੁਰਗ ਆ, ਨਾਲ ਮੇਰੇ ਤੁਰੋ, ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਭੈਣ ਭਰਾ ਵਾ, ਨਾਲ ਸਾਥ ਦਿਓ। ਇਹੋ ਜਿਹੀ ਸਰਕਾਰ ਮੈਂ ਤੇ ਅੱਜ ਤੱਕ ਨਹੀਂ ਵੇਖੀ ਵੀ ਆਈ ਆ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇੰਨਾ ਸਾਲ ਸਿੱਖੀ ਦਾ ਦਿੱਤਾ ਤੇ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਦਿੱਤਾ ਤੇ ਸਿੱਖੀਕਰਾਂ ਦਾ ਦਿੱਤਾ ਵਾ। ਤੇ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਇਹ ਸਰਕਾਰ ਨੇ ਜੇ ਬਾਂਹ ਫੜੀ ਆ ਤੇ ਉਸ ਚੀਜ਼ ਦੇ ਨਾਲ ਤੁਰ ਕੇ ਆਪਾਂ ਆਪਣੀ ਸਿੱਖੀ ਦਾ ਤੇ ਸਿੱਖ ਭਰਾਵਾਂ ਦਾ ਕੋਈ ਭਲਾ ਕਰ ਸਕੀਏ। ਤੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਬੰਬਿਓ ਸਾਡੇ ਮਾਨਯੋਗ ਆਏ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਮੈਂ ਤਹਿ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ, ਰਾਮੇਸ਼ਵਰ ਜੀ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ ਵਾਂ। ਵਾਕਿਆ ਹੀ ਤਗੜੇ ਨੇ। ਪਿਛਲੇ 2 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਤਾਂ ਮੈਂ ਵੇਖਣ ਦਾ ਵੀ ਘਰ ਨਹੀਂ ਬੈਠੇ ਹੋਣਗੇ, ਇੱਕ ਬੰਨੇ ਆਉਂਦੇ ਤੇ ਦੂਜੇ ਬੰਨੇ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਆ। ਤੇ ਮਹਾਰਾਜ, ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਤਾਕਤ ਬਖਸ਼ੇ, ਹਿੰਮਤ ਬਖਸ਼ੇ, ਜਿਹੜਾ ਇੰਨਾ ਸਮਾਂ ਹੈ ਗੁਰਸਿੱਖੀ ਲਈ ਤੇ ਆਪਣੀ ਕਮਿਊਨਿਟੀ ਲਈ ਕੱਢਣ ਡਏ ਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
ਚਾਦਰ श्री गुरु तेग बहादुर 350 साल शहीदी शताब्दी समागम बहुत ही बड़े पद्धर पर महाराष्ट्र सरकार देवेंद्र जी फडणवीस के नेतृत्व में और संत ज्ञानी हरनाम सिंह जी के मार्गदर्शन में पूरे प्रदेश में मनाने जा रहे हैं, जिसका कि आयोजन नांदेड़ में होगा, नागपुर में होगा और मुंबई में होगा। और उद्देश्य यही है कि जो गुरु साहब का इतिहास है उसका ज़्यादा से ज़्यादा प्रचार प्रसार हो, आने वाली पीढ़ियों तक हमारा ये इतिहास पहुँचे, क्योंकि गुरु साहब ने मानवता के लिए जो बलिदान दिया था, आज हमारी जो आने वाली जो जनरेशन है उनको ये इतिहास पढ़ना बहुत ज़रूरी है और हर एक व्यक्ति को ये इतिहास पढ़ना बहुत ज़रूरी है। और मैं धन्यवाद करूंगा हमारे मार्गदर्शक संत ज्ञानी हरनाम सिंह जी खालसा और देवेंद्र जी फडणवीस का, जिन्हें कि बहुत ही इसमें जो सहयोग दे रहे हैं। और संतों से अपील करूंगा कि आओ मिलजुल कर इसका जागरण करें, प्रचार प्रसार करें, घर घर तक गुरु साहब का इतिहास पहुंचे। बाल मलकीत सिंह।
आज गोदावरी येथे गंगा आरती सर्व शीख समाज असेल, गुरु नानक नाम लेवा संगतच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच धर्तीवर या महाराष्ट्रामध्ये 3 ठिकाणी 350वी शहीदी गुरु तेग बहादूरजी ज्यांनी धर्म आणि राष्ट्रासाठी बलिदान दिलं त्यानिमित्तानं 3 ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम शहीदीचा होणार आहे. आणि त्या माध्यमातून राज्य शासन असेल, विशेषतः माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून या ठिकाणी 3 ठिकाणी नांदेड, मुंबई आणि नागपूर इथे शहीदी प्रोग्राम होणार आहे. आणि गुरु नानक नामलेवा संगत म्हणजे शीख, सिकलकरी, बंजारा, लबाना, सिंधी आणि मोह्याल अशा समाजाचं गुरूंच्या या गुरु तेग बहादूरजींच्या प्रती समर्पण श्रद्धा राहिलेली आहे. आणि त्याच चारी पाची समाजांना एकत्र करण्याचं काम राज्य शासन विशेषतः देवेंद्रजी असतील, बाबा हरनामसिंगजी असतील आणि धर्मजागरण विभाग यांच्या वतीनं हे केलं जातं आहे. आणि मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये पहिल्यांदा देशात अशा प्रकारचे शहीदी कार्यक्रम या चारी पाची समाजाच्या वतीनं करणार आहे.
उनको जरूर बताना चाहता हूँ कि ये जो शताब्दी आ रही है, शताब्दियाँ।